छावा क्रांतीवीर सामाजिक संस्था रायगड जिल्हा अध्यक्ष जितेंद्र ठाकूर यांच्या सातत्याने आंदोलन करून आज नगरपालिकेने आश्वासन दिले की येणाऱ्या ऑक्टोबर महिन्याच्या पर्यंत छत्रपती संभाजी महाराज यांचे स्मारक उभारण्यात येईल असे लेखी पत्र नगरपालिकेने जितेंद्र ठाकूर यांना सुपूर्द केले. आज आंदोलन करण्यात आलं होतं. या आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी ताराराणी ब्रिगेड संघटनेच्या राष्ट्रीय अध्यक्ष वंदनाताई मोरे, उपाध्यक्ष कविताताई खोपकर, खोपोली शहर अध्यक्ष ॲडव्होकेट दीपा पाटील सावंत तसेच सह्याद्री प्रतिष्ठानचे अध्यक्ष साईराज कदम, उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे पेण तालुका प्रमुख समीरदादा म्हात्रे, काँग्रेसच्या नंदाताई म्हात्रे तसेच इतर सामाजिक संघटना आणि पक्षाचे काही कार्यकर्ते या आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी आले होते. छावा संघटनेचे सर्व पदाधिकारी रायगड जिल्ह्यातून आले होते. लवकरात लवकर छत्रपती संभाजी महाराजांचं स्मारक पेण चिंचपाडा येथे उभारण्यात येणार आहे असे आश्वासन पेण नगरपालिकेचे मुख्य अधिकारी जीवन पाटील यांनी जितेंद्र ठाकूर आणि आलेल्या सर्व कार्यकर्त्यांना पत्र देऊन सांगण्यात आलं.
ह्या ठिकाणी पेण नगरपालिका हद्दीमध्ये छत्रपती संभाजी महाराजांचा चौक व्हावा आणि झालेला आहे, त्यासाठी निधी आलेला आहे. हे ज्या वेळेला शिवप्रेमी इथे अनेक संघटना कार्यरत आहेत, जितेंद्र ठाकूर आहेत, त्यांच्या लक्षात आले आणि त्यांनी पाठपुरावा केला. भूमिपूजन झाला, अजूनही का स्मारक तयार होत नाहीये यासाठी पाठपुरावा केल्यावर त्यातल्या टेक्निकल गोष्टी आज नगरपालिकेच्या ज्या मुख्याधिकारी आहेत त्यांनी सांगितलेल्या आहेत की अगोदरचे जे कंत्राटदार होते त्यांनी हे चार वर्षात कामाची पूर्तता केली नाहीये, त्यामुळे त्यांना ह्याच्यातनं बाहेर काढून टाकलेलं आहे आणि आता नवीन टेंडर चालू होऊन लवकरात लवकर ऑक्टोबर महिन्याच्या आतमध्ये या ठिकाणी छत्रपती संभाजी महाराजांचं स्मारक उभारलं जाईल असं त्यांनी या ठिकाणी निश्चितपणे खात्री दिलेली आहे. त्यामुळे आज ह्या ठिकाणी जे आंदोलन करण्यात आलेलं होतं, ठरवण्यात आलेलं होतं आणि या आंदोलनामध्ये अनेक या स्थानिक भागातील अनेक शिवप्रेमी संघटना या ठिकाणी सामील झाल्या होत्या. त्यामुळे या आंदोलनाला एक चांगलं असं फलित आलेलं आहे आणि हा विजय जितेंद्र ठाकूर यांच्या प्रयत्नांना आज यश आलेलं आहे आणि त्यामुळे नगरपालिकेच्या मुख्याधिकाऱ्यांनी आपल्याला हे जे पत्र दिलेलं आहे त्यामुळे निश्चितपणे या ठिकाणी हे छत्रपती संभाजी महाराजांचं स्मारक पेण नगरवासियांसाठी उभारण्यात येणार आहे, याबद्दल आम्हाला अतिशय अभिमान वाटतो.
मागील चार वर्षापासून छत्रपती संभाजी महाराजांचं स्मारक व्हावं ही मागणी आपण नगरपालिका प्रशासनाकडे करत आहोत, पण गेली चार वर्ष त्यांच्या टेक्निकल प्रॉब्लेममुळं हे स्मारक होऊ शकत नव्हतं. आज त्यांनी सक्रिय भावना देत आणि जो टेंडर त्यांनी दिला होता त्या टेंडर चा जो जो ठेकेदार होता त्याचं टेंडर आणि त्या ठेकेदाराला काळ्या लिस्टमध्ये टाकलेलं आहे, कारण बरेच दिवस महाराजांच्या स्मारकासाठी उलटून गेले आणि आज आज त्यांनी नवीन टेंडर द्याय काढायचं आणि नवीन ठेकेदार निवडायचा आपल्याला सक्रिय भूमिका दर्शवलेली आहे. आणि आज या जो स्मारकांचा स्मा महाराजांचं स्मारक होणार आहे त्याच्यासाठी ताराराणी ब्रिगेड प्रदेशाध्यक्षा वंदनाताई मोरे यांना यांची पण आम्ही भेट घेतली होती आणि त्यांनी आमच्या आंदोलनामध्ये सक्रिय सहभाग दाखवला. सह्याद्री प्रतिष्ठानचे समीर दादा यांनी सक्रिय सहभाग दा दाखवला. इतर ज्या सामाजिक संघटना आहेत, आमच्या नंदाताई काँग्रेसच्या सरचिटणीस आहेत, त्यांनी ही सक्रिय सहभाग दाखवला. शिवसेनेचे पदाधिकारी पण आले होते. इतर सर्व पक्ष आणि सामाजिक संघटनांनी येऊन हा सक्रिय सहभाग दाखवला आणि आज हा आंदोलनाला यश मिळालेलं आहे आणि महाराजांचं स्मारक येत्या दिवाळीच्या आसपासपर्यंत कंप्लीट होणार आहे. त्याबद्दल सर्वांचे आभार आंदोलनामध्ये सहभागी झाल्याबद्दल.
आज जे काही अ, छावा संघटना किंवा अ, इतर संघटनांनी जे स- अ, छत्रपती संभाजी महाराज चौकाबाबत काम लवकर न होत असल्याबद्दल जे काही ठिय्या आंदोलन केले, याबाबत अ, अ, नगरपालिकेचं म्हणणं असं आहे की आम्ही वर्क ऑर्डर वेळेत दिलेली होती, त्यानुसार संबंधित ठेकेदारांनी काम वेळेत करणं गरजेचं होतं, परंतु झालेलं नाही आहे. त्यामुळे सदरचा ठेका रद्द करून आम्ही नव्याने अ, ह्याचं या कामाचं टेंडर अ, येत्या आठ दिवसात करणार आहोत आणि निश्चितपणे अ, जे छत्रपती संभाजी महाराजांचं अ, स्मारकाचं जे काम आहे ते येत्या ऑक्टोबर अखेरपर्यंत निश्चितपणे पूर्ण करण्याचा नगरपालिकेचा मानस आहे आणि नगरपालिका ते पूर्ण करणार आहे. याबाबत संबंधित संघटनांना आश्वासन दिलेलं आहे आणि त्यांनी याबाबतचं अ, आंदोलन आहे, ठिय्या आंदोलन, ते मागे घेतलेलं आहे.
साहेब, कोण ठेकेदार होते जेणेकरून त्यांनी विलंब केलेला आहे?
ए बी इंजिनिअरिंग यांना आपण अ, सदरचा अ, कामाचं ठेका दिलेला होता.
त्यांच्यावर आपण काय कारवाई केलेली आहे?
त्यांना याबाबत नोटीस दिलेली आहे आणि अ, नोटिशीत त्या बाबी पूर्ण केल्या की त्यांना नव्याने तात्पुरत्या स्वरूपात नगरपालिकेचा कोणतेही काम करण्यास बंदी करण्यात आली.
साहेब, फक्त तात्पुर तात्पुरत्या स्वरूपात का, कारण काय?
निश्चितपणे पुढील कायद्याच्या तरतुदी असेल त्यानुसार पुढील कारवाई सुद्धा करण्यात येईल.
जात असेल आणि त्या रुग्णाचा जीव गेला वेळेत न पोचल्यामुळे, मग त्याची जबाबदारी कोणाची? आता शाळा चालू झालेल्या आहेत, शाळेच्या बसेस जात आहेत, तुम्ही कुठेही सांगत नाही की बाबा इथे रस्त्याची कामं चालू आहेत, त्याचा पर्यायी रस्ता हा आहे. ही जबाबदारी नगर परिषदेची आहे की नाही? आहे ना? आहे की नाही?
नगर परिषदेने पर्यायी रस्ते लोकांना सांगितले पाहिजे. तुमच्या या हलगर्जीपणाचा, बेजबाबदारपणाचा पोलीस यंत्रणेला किती त्रास होतो, त्यांच्यावर किती ताण आहे, याची सुद्धा तुम्हाला कल्पना असायला पाहिजे. एकूणच जो कारभार चाललेला आहे तुमचा हा अजिबात समाधानकारक नाहीये सीओ साहेब. अत्यंत खेदाने ही गोष्ट बोलायला लागते. तुम्ही शहरातल्या प्रत्येक नागरिकावरती अन्याय करताय, प्रत्येक घरात तुम्ही अशुद्ध पाणी देताय, कित्येक ठिकाणचे नाले सफाई अजून जुलै उजाडला तरी झालेली नाहीये. महानगर गॅस पाईपलाईनचे तुम्ही रस्ता खोदल्यानंतर तो दुरुस्त करायचे पैसे घेतले त्या कंपनीकडून, पण ते खोदलेले रस्ते अजून दुरुस्त केले नाही. आणि वर उत्तर देता की सोळा मे पर्यंत आम्ही सगळे रस्ते दुरुस्त करू. झालेत का कुठले रस्ते दुरुस्त? मग महानगर पाईपलाईन कडनं, गॅस कंपनीकडनं जे पैसे तुम्ही दुरुस्तीच्या नावाने घेतले ते कोणाच्या खिशात घातले, हा सुद्धा प्रश्न आहे. प्रत्येक नागरिकाला तुम्ही प्रत्येक गोष्टीसाठी पिडताय आणि आम्ही ते सहन करतोय. लोक काय बोलत नाही, तुम्हाला असं वाटतं की कोण बोलणार आहे, काही बोलणार नाही, असं अजिबात नाहीये. आम्ही बोलणार आणि तुम्हालाच बोलणार.
जय शंभूराजे. आज इथे पेणमध्ये सर्व सामाजिक संघटना, शिवप्रेमी, शंभूभक्त, जिजाऊंचे लेकी ह्या इथे सर्व एकत्र आले आहेत. याचं एकच कारण आहे की छत्रपती संभाजी महाराज स्मारक पेणमध्ये गेली चार वर्ष मागणी करून देखील पूर्णत्वास येत नाही आहे, हे त्याचं प्रमुख कारण आहे. छत्रपती शिवाजी महाराजांची दोन दोन स्मारकं नगरपालिका करू इच्छिते, पण माझ्या शंभूराजांचं एक पहिलं स्मारक जे होणार आहे त्याला देखील ते दिरंग लावत आहेत, दिरंगाई करतात. याचा निषेध करण्यासाठी ठिय्या आंदोलन इथे आम्ही आयोजित केलं होतं. त्यासाठी सर्व शिवप्रेमी आणि शंभूभक्त उपस्थित राहिले आणि आज आम्हाला सी ओ साहेबांनी वरती बोलवल्यानंतर त्यांनी आम्हाला जे जे घडले त्या घटनाक्रम सांगितला. त्यामध्ये त्यांनी सांगितलं की एम जी कन्स्ट्रक्शन म्हणून आहे कंपनी, त्यांनी हे काम घेतलं होतं, टेंडर त्यांनी घेतला होता, पण त्यांनी नंतर सांगितलं की हे मी काम पैसा बी करत नाही आहे, पैसे आहेत की नाही, अशी त्यांनी म्हणजे न पटणाऱ्या गोष्टी त्या ठेकेदारांनी सांगितल्यानंतर त्याचं टेंडर आज सी ओ साहेबांनी रद्द केलेलं आहे आणि रद्द करून पंधरा जुलैपर्यंत ते नवीन टेंडर इश्यू करून नवीन ठेकेदार ते नेमणूक करणार आहेत. आणि दिलेल्या मुदतीत म्हणजे जे पहिले टेंडर मुदत होती तीनशे पासष्ट दिवसाची, त्याच मुदतीमध्ये म्हणजे ऑक्टोबरपर्यंत हे काम ते पूर्ण करण्यात त्यांनी आम्हाला शब्द दिला आहे आणि तसं त्यांनी आम्हाला लेखी सर्वांनी दिलेलं आहे आणि देऊन आश्वस्त केलेलं आहे. प्रथमतः त्यासाठी मी सी ओ साहेबांचा आभार मानतो आणि जे सर्वजण या लढ्यामध्ये माझ्यासोबत खांद्याला खांदा लावून लढले, छावा संघटनेने ज्यांनी आणि पुढाकारांनी हा विषय हाताळला त्या त्यांचे मी समस्त पेणकरांकडून खरंच खूप खूप आभार मानतो आणि अभिनंदन करतो की त्यांच्या लढ्याला आज हे यश मिळालेलं आहे. पण हा लढा संपेल कधी? ज्या वेळेला आपण पहिला हार या सर्वांच्या माप हाता हातून त्या पुतळ्याला घालू, त्यावेळेला हा लढा संपणार आहे. तोपर्यंत लढा असाच चालू राहणार आहे. कारण आम्ही प्रत्येक वेळेला बघत आलेलो आहोत की आश्वासन देतात, तारखा देतात, पण त्या गोष्टी पूर्ण होत नाही. पण या बाबतीमध्ये असं आम्ही काही करून देणार नाही. आम्ही त्यांना अक्षरशः झोपू देणार नाही जोपर्यंत स्मारक होत नाही तोपर्यंत. आज मी सह्याद्रीचा पदाधिकारी जरी असलो तरी मी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचा संपूर्ण तालुका प्रमुख म्हणून देखील या आंदोलनामध्ये मी सामील झालेलो आहे. तरी मी समस्त शिवभक्तांचे आणि शिवप्रेमींचे मी खरंच मनापासून आभार व्यक्त करतो, त्यांचे ऋण व्यक्त करतो की त्यांनी या आंदोलनामध्ये लांब लांबून येऊन, ताई तर आमच्या जिजाऊ ब्रिगेडच्या किती लांबून इथे आलेले आहेत, का तर पेणमध्ये स्मारक व्हावं. स्मारक कुठे होतंय त्याच्यापेक्षा या जमिनीवरती माझ्या महाराज स्मारक व्हायलाच पाहिजे, ही भावना सर्वांची होती. त्याबद्दल मी पुन्हा सर्वांचे आभारी मानतो आणि इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय, जय शंभूराजे.
पेण रायगड उपसंपादक संजय गायकवाड.